Maratha aarkshan लढ्याचे नेते Manoj Jarange Patil यांनी उपोषण मागे केले होते. त्यानंतर ते दौऱ्यावर गेले. मात्र मंगळवारी अचानक त्यांची प्रकृती खालावली. त्यामुळे अंतरवाली सराटी येथेच त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान अस्वस्थ वाटू लागल्याने मनोज जरांगे यांना सलाईन लावण्यात आलेले आहे. त्यांना अशक्तपणा आणि घबराहट होत असल्याची माहिती आहे. याशिवाय त्यांचं ब्लड प्रेशरही कमी झाल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. दरम्यान Manoj Jarange Patil यांनी मागच्या आठवड्यात त्यांचं उपोषण मागे घेतलं. गावकऱ्यांनी त्यांनी आग्रहाने सलाईन दिल्याने शेवटी त्यांना उपोषण मागे घेण्यात आले. त्यानंतर मनोज जरांगे यांनी शांतता रॅली काढल्या. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये जरांगेची शांतता रॅली होणार आहेत.